चाळवा चाळव. लेखक डॉक्टर नरुभाऊ कदम. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. रागरंग. कृपया प्रतीक्षा करे, आप कतार में है. महानगर निगमच्या टेलिफोन लाईनवर ऐकू येणारे हे शब्द तेव्हाही मुंबईकरांच्या जीवनाचा अविभाज्य भाग होते आणि जमाना बदलला तरी आजही लाईन लावणे हा मुंबईकरांच्या जीवनशैलीचा अविभाज्य भाग आहे. प्रत्येक गोष्टीसाठी लाईन चाळकऱ्यांच्या पाचवीलाच पुजली होती असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. अगदी सकाळी उठल्याबरोबर संडासात प्रवेश घेण्यासाठी लावली जाणारी लाईन रात्री झोपेपर्यंत प्रत्येक ठिकाणी लावावी लागत होती. मुलाच्या जन्मासाठी हॉस्पिटलमध्ये नाव नोंदवायला लाईन. अहो इतकंच काय, मुलाला शाळेत प्रवेश घेण्यासाठी मुलाच्या जन्माआधीपासूनच लाईन लावण्याची बिकट परिस्थिती मुंबईकरांवर आज आली आहे. असो, आज आपला विषय लाईनशी संबंधित असला तरी चाळ संस्कृतीत विस्मरणात गेलेल्या काही लाईनीच्या गोष्टी आहेत, त्यांची थोडक्यात उजळणी करण्याचा आज दिवस आहे. कालाय तस्मै नमः. परिवर्तन ही एकमेव गोष्ट या जगात सर्वात शाश्वत आहे. काळाच्या उदरात अनेक गोष्टी सामावल्या जातात. त्यांची जागा घ्यायला नवीन गोष्टी पुढे येतात. या गायब झालेल्या गोष्टींच्या आठवणी मात्र दीर्घकाळ स्मरणात राहतात. काही काळाने या आठवणींची जागाही दुसऱ्या आठवणींनी घेतली जाते. चाळींच्या इतिहासात काळाच्या पडद्याआड गेलेल्या काही गोष्टी आहेत, त्या आज आपण पाहूया. कोणतंही व्यसन म्हटलं की ते वाईटच. असं असलं तरी चहाचं व्यसन नसलेला माणूस शोधून सापडायला कठीण आहे. तल्लफ आली आणि चहा मिळाला नाही तर वेड लागल्यासारखं करणारी अनेक माणसं जेव्हा आपण पाहतो तेव्हा चहा मादक द्रव्यांच्या यादीत आपसुकच जाऊन बसतो. या चहासाठी आवश्यक असलेला घटक म्हणजे दूध. दुधाचे नाव काढल्याबरोबर ज्याच्या डोळ्यासमोर काचेच्या बाटल्यातून येणाऱ्या होल आणि टोंड दुधाच्या आठवणी जाग्या होत नाहीत, त्याला हमखास चाळीबद्दल अजिबात काहीच माहिती नाही हे बाबा वाक्यम प्रमाणम. चाळकऱ्यांच्या या दुधाशी निगडीत अनेक आठवणी आहेत. होल आणि टोंड ही नावे ऐकताच चाळीच्या इतिहासाच्या सुवर्णकाळात गेला नाही तर तो स्वतःला चाळकरी म्हणवूनच घेऊ शकत नाही. दुसऱ्या महायुद्धाच्या अंताबरोबर संपूर्ण जगाबरोबरच मुंबईत अनेक गोष्टींची टंचाई जाणवायला लागली होती. त्या अनेक गोष्टीतली एक गोष्ट म्हणजे दूध.
मुंबईतल्या दुधाच्या टंचाईवर मात करण्यासाठी तत्कालीन ब्रिटिश सरकारने मुंबईसाठी मिल्क कमिशनर नेमला. मुंबईला पुरेसं दूध पुरवण्याची जबाबदारी या कमिशनरवर होती आणि यातून निर्माण झाली Bombay milk scheme B M S. मुंबईच्या विकासाबरोबरच चाळकऱ्यांच्या दुधाची तहान भागवण्यासाठी त्यावेळेस या योजनेअंतर्गत गोरेगावला आरे सरकारी दुग्ध वितरण सरकारी दुग्ध वितरण व्यवस्थेची पायाभरणी झाली. त्यावेळेस आरे आणि कालांतराने वरळी आणि कुर्ला डेअरीमार्फत संपूर्ण मुंबईत दुधाचं वितरण केलं जात होतं. होल आणि टोंड दूध या नावाने वितरित केलं जाणारं दूध बाजारात मिळणाऱ्या खाजगी डेअरीपेक्षा फार स्वस्त होतं. या दुधाचं वितरण त्यावेळेस काचेच्या बाटल्यांमधून होत असे. या काचेच्या बाटल्यांची बुचं लाल आणि निळ्या रंगावर चंदेरी रंगाचे पट्टे असलेल्या ॲल्युमिनियम फॉईलने बनलेली असत. अख्ख्या मुंबईतली लहान मुलं घरी येणाऱ्या या दुधाच्या बाटल्यांची फार आतुरतेने वाट बघत असत. याचं कारण फारच मजेशीर आहे. या बुचाला आतल्या बाजूने साईचा जाडसर थर जमलेला असे आणि ही साय खाण्यासाठी समस्त बालगोपाळ अत्यंत आतुर असत. या बाटलीचं बूच काढण्याचीही एक कला होती आणि ती केवळ सवयीने आत्मसात होत होती. जास्त धसमुसळेपणा झाला तर बुचाला लागलेली साय हाती लागत नसे. अगदी हलक्या हाताने बूच दाबलं की बाटलीला धरून असलेल्या बुचाच्या कडा अलगद वर यायच्या. या वर आलेल्या कडेला अलवार हाताने उचललं की बुचाच्या आतल्या बाजूला लागलेली साय अखंडपणे मिळायची आणि या साईवर घरातली समस्त बच्चे कंपनी टपून बसली होती. घरात येणाऱ्या दुधाच्या बाटल्या आणि घरातली मुलांची संख्या व्यस्त असेल तर घराघरात या बुचाला लागलेल्या साईवरून अक्षरशः समरप्रसंग उभे राहत. घरातल्या माऊलीला आपल्या हातातली कामं सोडून या बालगोपाळांच्या प्रश्नाची उकल केल्याशिवाय सुटका नसे. संपूर्ण मुंबईत जागोजागी या दुधाचं वितरण करण्यासाठी स्टॉल्स उभारले होते. सकाळी साधारण सहाच्या सुमारास दुधाची गाडी स्टॉलवर येत असे. तत्पूर्वी पाच वाजल्यापासूनच या स्टॉलवर गडबड सुरू होत असे. आदल्या दिवशी जमा झालेल्या बाटल्या व्यवस्थित क्रेटमध्ये भरून ठेवणे, गिऱ्हाईकांना देण्यासाठी सुट्ट्या पैशांची तजवीज करणे अशी अनेक कामं पाच वाजल्यापासूनच सुरू होत असत.
दोन चार चाळीतल्या लोकांची दुधाची तहान एक दूध केंद्र भागवत असे. सकाळचं पाणी भरण्याची कटकट आवरते ना आवरते तोच चाळीतल्या बायका आपल्या घरातल्या आदल्या दिवशीच्या दुधाच्या बाटल्या जाळीच्या छोट्या क्रेटमध्ये घेऊन स्टॉलवर येत असत. दोन, चार, सहा बाटल्या मावतील अशा आकाराचे क्रेट तेव्हा बाजारात उपलब्ध होते. एखादी युवती पायात चाळ बांधून लडिवाळपणे चालताना घुंगरांचा जसा गोड आवाज निर्माण होतो तसाच काहीसा गोड किणकिणाट या क्रेटमध्ये ठेवलेल्या बाटल्या एकमेकांवर आदळून होत असे. वटणातून बाटल्यांचा किणकिणाट ऐकायला यायला लागला की प्रत्येक घरातली स्त्री आपल्या क्रेटमध्ये बाटल्या भरून या किणकिणाटात भर घालत असे. सकाळी नळावरच्या लाईनीत दमलेला जीव घेऊन बायकांना पुन्हा दूध केंद्रावरच्या लाईनीत टाचा झिजवत उभं राहावं लागत होतं. घरातल्या पुरुष मंडळींनी हा आपला प्रांत नाही असं ठरवून लाईनीतल्या समर प्रसंगांना तोंड देण्याचा मक्ता आपल्या घरातल्या रणरागिणींना बहाल केला होता. आपण या लढाईला सामोरे गेलो नाही तर आपल्या बाळांसकट घरातल्या कोणालाही कशासाठीही दूध मिळणार नाही याची त्यांना खात्री होती. त्यामुळे इतर कामासोबत हेही काम त्या निमूटपणे करत होत्या. दुधाच्या या भरलेल्या बाटल्या एकदाच्या आपल्या क्रेटमध्ये आल्या की बायकांचे पाय आपसूक नाक्यावरच्या पाववाल्यांकडे वळत. पाववाल्याकडून कडक पाव नाहीतर खारी, बटर, टोस्ट यापैकी एखाद्या जिनसाची खरेदी करून सकाळच्या नाश्त्याची बेगमी केली जात होती. कडक पाव हे मुंबईच्या इतिहासातलं एक वेगळंच पान आहे. पावाच्या भट्टीत विशिष्ट तापमानाला पाव भाजला की त्याचा बाहेरचा भाग कडक आणि आतला भाग नरम असा वेगळाच फील त्या पावाला यायचा. चहा आणि हा कडक पाव खाण्याची एक वेगळीच मजा होती. कडक पाव आणि चहा हा त्यावेळेस मुंबईचा जगप्रसिद्ध नाश्ता होता. बी एम एस स्कीममध्ये प्रत्येक कुटुंबाला ॲल्युमिनियम पत्र्याचं एक विशिष्ट मिल्क कार्ड दिलेलं होतं. ज्या व्यक्तीकडे हे कार्ड होतं फक्त त्यालाच सरकारी कोट्यानुसार दूध मिळत असे. रोजच्या रोज हे कार्ड दाखवल्याशिवाय केंद्रावरचा कर्मचारी दुधाच्या बाटल्या देत नसे. रोजच्या रोज दूध नेणारी आणि देणारी माणसं तीच असली तरी हा त्यांचा शिरस्ता होता. याच्या मागचं कारण काय हे केवळ त्यांनाच ठाऊक होतं. चाळीतल्या हुशार बायांनी दुधाच्या क्रेटला आपलं कार्ड कायमचं बांधून कार्ड दाखवायचा प्रश्न कायमचा सोडवून टाकला होता.
पाण्याच्या समर प्रसंगाला तोंड देऊन आलेली वीरांगना दुधाच्या लाईनीत पुन्हा आपली शस्त्रे परजून उभी ठाकत असे. सकाळच्या वेळात मिनिटभराचाही उशीर या स्त्रीला परवडणारा नव्हता. एक मिनिटाच्या उशिराने तिचं कामाचं सगळं गणितच पार विस्कटून जात असे. त्यामुळे याही लाईनीत रणचंडिकेच्या अवतारातच ती प्रविष्ट होत असे. मागून आलेला कोणही व्यक्ती या रणचंडिकेच्या धाकाने पुढं घुसण्याची हिंमतच करत नसे. या सगळ्या गोंधळात कित्येकदा दूध केंद्रावरच्या माणसांनाही स्टॉलमध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांनी झगडायला लावलं होतं. असो, काळ बदलला. पिशव्यामधून दूध वाण्याच्या दुकानात मिळू लागलं आणि या दूध केंद्रांची दादागिरी संपुष्टात आली. रेशनायण. विस्मरणात गेलेली दुसरी लाईन म्हणजे रेशन दुकानासमोर लावावी लागणारी लाईन. त्यावेळेस घरात गॅस कनेक्शन असणं म्हणजे श्रीमंती थाट. त्यावेळची मुंबई डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा. घराघरात पितळेचा स्टोव्ह आणि घराच्या कोपऱ्यात कायम धगधगत असलेली शेगडी किंवा चूल, यामधून निर्माण होणारा धूर. मुंबईच्या कानाकोपऱ्यात अगदी हेच चित्र होतं. जेवणापुरता पेटवलेला स्टोव्ह आणि इतर सगळ्या कामांसाठी कधीच न विझणारी शेगडी. राखेत अजून धग असलेल्या निखाऱ्यांवर रात्री पाण्याचा हंडा ठेवून सकाळी त्याच निखाऱ्यांना फुंकर मारून रात्रीचं तापलेलं पाणी आंघोळीसाठी घेऊन सकाळच्या जेवणाची तयारी केली जात होती. खेळता खेळता शेगडीच्या धुमसत्या निखाऱ्यांवर पडून प्रत्येक घरातल्या एखाद्या तरी बच्च्याने त्याचा पार्श्वभाग पोळून घेतला होता आणि पुढे आयुष्यभर त्याने शेगडीची हाय खाल्ली होती. केवळ रेशनच्या दुकानात अनियमित मिळणाऱ्या रॉकेलमुळे चाळकऱ्यांना शेगडीचा द्राविडी प्राणायाम करावा लागत होता. घासलेटसाठी लावलेल्या लांब रांगा आजही आठवल्या की रॉकेलला घासलेट हे नाव मुद्दाम ठेवलं असावं असा दाट संशय येतो. कदाचित रेशन दुकानदारांनीच हा शब्द प्रचलित केला असावा असाही एक अंदाज आहे. दुकानात हमखास लेट येणाऱ्या रॉकेलला आणण्यासाठी अनेकदा जोडे घासावे लागत होते, म्हणून रॉकेलचे घासलेट हे नाव सार्थ ठरते. सरकारमान्य धान्य दुकानात मिळणारं धान्य आणि तिथंच मिळणारं केरोसीन, रॉकेल, घासलेट हे काय अजब कॉम्बिनेशन आहे ना? नाव सरकारमान्य ध्यान धान्य दुकान, पण याच्यासमोर लाईन मुख्यतः रॉकेलसाठीच. दर पंधरा दिवसांनी एकदा दुकानात रॉकेल येत असे. रॉकेलच्या गाडीच्या दर्शनाचा योग कधी आहे हे विचारायला सगळे चाळकरी आलटून पालटून दुकानात फेऱ्या घालत होते. दर तीन वर्षाने येणाऱ्या राजापूरच्या गंगेपेक्षा घासलेटच्या गाडीची वेळ नेमकी अचूकपणे चुकत असे.
जनतेच्या प्रश्नांना उत्तरे देऊन कंटाळलेला रेशन दुकानदार दरवाजावर दिनांक टिंबटिंब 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 रोजी रॉकेलची गाडी येईल अशी पाटी लावून दिवसभर दुकानात खऱ्या अर्थाने माशा मारत बसत होता. रेशनचं धान्य घेणारे एखाद दुसरे कुटुंब सोडले तर या दुकानात फक्त साखर आणि रॉकेलसाठी लाईनी लावायच्या. अगदी गरीबातलं गरीब कुटुंबही रेशनच्या धान्याला तोंड लावत नव्हतं. काही लोक गमतीने या धान्याला गुरंसुद्धा तोंड लावत नाहीत असं म्हणत असत. यातला गमतीचा भाग सोडला तरी ही परिस्थिती नक्कीच विचार करण्यासारखी होती. रॉकेलच्या गाडीच्या येण्याची खबर आदल्या दिवशी पंचक्रोशीत वाऱ्याच्या वेगाने पसरत असे आणि मग घराघरातून त्या दिवशी करायच्या कामाची स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग होई. पहाटे पाच वाजल्यापासून या दुकानापुढे कोणी किती वाजता किती वेळ लाईन लावून उभं राहायचं याची पद्धतशीर आखणी अगदी काटेकोरपणे प्रत्येक घरातून होत असे. या आखणी बरहुकूम लोकांनी काम केलं तरच त्या पंधरवड्याचा रॉकेलचा कोटा पदरात पडत असे. दर दोन तासांनी घरातला नवीन भिडू येऊन जुन्या भिडूला खो देऊन मोकळा करत असे. काही महाभाग तर आदल्या रात्री दुकानाच्या समोर पथारी पसरून सगळ्यात पहिला नंबर पटकवत. नाहीतरी झोपण्यासाठी कुठंतरी पथारी पसरायचीच होती, ती इथं पसरली. तर काही जण आपला लाईनीवरचा हक्क अबाधित राहावा म्हणून आपला दगड यांच्या मागे ठेवून घरी जात. सकाळी आल्यानंतर अर्थात यांचा दगड शोधूनही सापडत नसे, तेव्हा काही वेळापुरती का होईना लाईनीत बाचाबाची होत असे. अशा बाचाबाचीला लोक चांगलेच सरावले होते. त्यामुळे दगडवाल्या माणसाला निमूट मूग गिळून लाईनीत शेवटी उभं राहण्याशिवाय पर्याय नसे. इतके सारे प्रयत्न केल्यानंतरही रॉकेलची गाडी येईलच याची खात्री ब्रह्मदेवही देऊ शकत नव्हता. मुंबईची लोकसंख्या आणि पुरवले जाणारे रॉकेल याची रस्सीखेच कायमच चालली होती. सकाळपासून लाईनीत उभे राहिल्यानंतर दहा वाजता दुकान उघडल्यावर दुकानदार लोकांना काहीही न सांगता गुपचूप फळ्यावर लिहिलेली तारीख बदलत असे. अशा वेळी चाळकऱ्यांनी केलेली सगळी स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग पुन्हा नव्याने करावी लागे. या लाईनीत उभं राहायचं म्हणून कामावर जाणाऱ्या माणसांना अनेकदा सुट्टी घ्यावी लागत असे. घरोघरी मातीच्याच चुली, त्यामुळे कधी कधी सहकाऱ्यांवर आणि साहेबांवरही वेळ येऊन गेलेली असल्यामुळे या सुट्टीला शक्यतो साहेबाची कधीच हरकत नसे.
चाळकरांच्या नशिबाने घास लेट नाही झाले तरीही ते सगळ्यांना पुरेलच याची कोणतीही शाश्वती नव्हती. एका बाजूला घासलेट घेण्यासाठी लागलेली लाईन आणि दुसऱ्या बाजूला टँकरमधून रॉकेल दुकानात पोहोचवण्याची लगीनघाई. ही लगीनघाई पूर्ण होईपर्यंत चाळकऱ्यांच्या जीवात जीव नसे. दुकानांचा कोटा टँकरमधून दुकानात आला की रॉकेलच्या वितरणाला सुरुवात होई. या वितरणात जो काही अभूतपूर्व कोलाहल निर्माण होत असे त्याला कोणतीच उपमा देता येणार नाही. संपण्यापूर्वी रॉकेल आपल्याला मिळावं ही प्रत्येकाची घाई. दिलेल्या रॉकेलची रेशन कार्डावर नोंद करून पावती बनवून पैसे घेण्याची दुकानदाराची घाई. मिळालेली पावती बघून दुकानातील नोकरांची रॉकेल देण्याची घाई. हे सगळं एवढ्या घाईघाईत उरकलं जात असे की तिथं गोंधळापेक्षा जास्त गोंधळ निर्माण होत होता. चाळीतल्या खाणावळींना वाढीव रॉकेलची रसद पुरवण्यासाठी दुकानदार थोड्याफार प्रमाणात रॉकेलचा काळाबाजारही करत होता. शिवाय गिरायकांना देण्याच्या रॉकेलमध्ये हमखास गाळाही मारत होता. पण सगळ्यांना रॉकेलची एवढी गरज होती की या साऱ्या गोष्टींकडे सोयीस्कररित्या कानाडोळा केला जाई. दुकानात आलेला कोटा अचानक कधीही खतम होई. अशा वेळेस लाईनीत मागे उभे राहिलेल्यांचा मोठा भ्रमनिरास होत असे. रेशनच्या कार्डावर जोपर्यंत रॉकेल घेतल्याची नोंद होत नव्हती तोपर्यंत रॉकेलचा कोटा कधीही मिळत होता. दिवाळीसारख्या सणाच्या वेळी रॉकेलचा जास्तीचा कोटा दुकानात पोहोचत असे. अशा वेळी चाळकऱ्यांची खरी दिवाळी होत असे. पुढच्या काही दिवसांसाठी या जास्तीच्या कोट्यातून बेगमी करता येत असे. चाळकरी सहसा गावी जाणाऱ्या कुटुंबावर डोळा ठेवून असत. उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी जाणाऱ्या लोकांची रेशन कार्ड मिळवण्यासाठी आपापसात चढाओढ लागत असे. विनाकारण लाडीगोडी करणाऱ्या या माणसांचा सुगावा गावी जाणाऱ्यांना आधीच लागत असे. तेही मग काही दिवस या खेळाचा आस्वाद घेत असत आणि गावी जाण्याच्या दिवसापर्यंत या लोकांना आपलं रेशन कार्ड कोणाकडे आहे याचा अजिबात थांगपत्ता लागू देत नसत. चाळीतल्या खाणावळींनी यांची कार्ड आधीच हस्तगत केलेली आहेत हे त्यांना गावी जाणारी मंडळी गावी पोहोचल्यानंतरच समजत असे. त्यामुळे त्यांची होणारी निराशा त्यांच्या वागण्यातून सहजच दिसत असे. आज घराघरात गॅस पोहोचले आहेत. एक सिलेंडर संपला तर दुसरा सिलेंडर घरातच आहे. अगदीच तोही संपला तर इंडक्शनचा पर्याय लोकांना उपलब्ध आहे. पितळेचे स्टोव, मातीच्या लोखंडाच्या शेगड्या नमुना दाखल दाखवायला सुद्धा शिल्लक राहिल्या नाहीत. त्यामुळे शेगडीवर पडून मुलांचे भाजणारे पार्श्वभाग बजाव बचावले. रॉकेलचा स्टोव आता कोण्या स्त्रीला पेटवता येईल का हा प्रश्नच आहे.
सरल्या रॉकेलच्या गरजेनुसार रेशनच्या दुकानासमोरच्या लाईनी संपल्या. या लाईनीतली बाचाबाची संपली. रांगेसाठी दगड लावून जाणं इतिहास जमा झालं. दिवसेंदिवस समोर रांगा पाहण्याची सवय असलेली दुकानंही ओसाड झाली. रॉकेलसाठी दुकानाच्या मालकांची अरेरावी संपली. सातव्या आसमानातून ते पार जमिनीवर आले. जी गोष्ट रॉकेलच्या लाईनीची तीच गोष्ट दूध केंद्रावरच्या लाईनीची. निरनिराळ्या डेअरीकडून दूध निरनिराळ्या पॅकिंगमध्ये आलं. काचेच्या बाटल्यांनी निर्माण होणारा मंजूळ किणकिणाट ऐकायला येणं बंद झालं. चहाबरोबर मिळणारा कडक पाव अगदीच एखाद्या टपरीवर आपली जुनी शान जपण्याचा केविलवाणा प्रयत्न करतोय. दुधाच्या बाटलीच्या बुचाच्या साईची अजूनही जिभेवर रेंगाळणारी चव पुन्हा कधी चाखायला मिळेल का? हा प्रश्न सच्चा चाळकऱ्याला आजही निश्चित भंडावतोय. त्यांची जीभ अजूनही ती चव चाखायला आसुसलेलीच आहे. धन्यवाद.